पुढे पाहूयात, महाराष्ट्र पोलीस दलात कार्यरत असलेले वरिष्ठ पोलीस अधिकारी DCP Sudhakar pathre आणि त्यांचे साडूभाऊ असलेले bhagwat khodke या दोघांचा तेलंगणात झालेल्या एका अपघातात मृत्यू झाला आहे. सुधाकर पठारे यांनी महाराष्ट्र पोलीस दलात अनेक पदावर काम केलेलं असून ते सध्या डीसीपी पदावर कार्यरत होते. श्रीशैलमला दर्शनाला जाऊन येत असताना श्रीलम श्रीशैलमच्या घाटात नागर कर्नूल जवळ एका अपघातात सुधाकर पठारे आणि त्यांचा भाऊ जो आहे या दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी महेश तिवारी आपल्या बरोबर आहेत. महेश, दुर्दैवी घटना, हा अपघात नेमका कसा झाला?
विशाल, नक्कीच महाराष्ट्र पोलीस दलासाठी ही दुःखद बातमी आहे, कारण वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणून सुधाकर पठारे यांची ओळख होती. सुधाकर पठारे आणि त्यांचे जे भाऊ होते दोघे श्रीशैलमला गेले होते. तेलंगणातलं मोठं तीर्थक्षेत्र आहे. येत असताना घाटामध्ये जे आहे एका एस टी बसने त्यांना धडक दिली आणि त्या धडकेमध्ये सुधाकर पठारे यांच्या डोक्याला दुखापत झाली आणि त्यांचे जे सोबत भाऊ होते भागवत, त्यांनाही मार लागलेलं होतं आणि दोघांना रुग्णालयात नेत असताना दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आता त्यांचा मृतदेह कर्नूलच्या रुग्णालयात आणणे आहे. त्या ठिकाणी शवविच्छेदनानंतर तो कुटुंबियाचा स्वाधीन करण्यात येणार आहे. मात्र ज्यांनी महाराष्ट्र पोलीस दलात अनेक वर्ष चांगलं काम केलेलं आहे, चंद्रपूरचे ॲडिशनल एस पी असतील, त्यासोबत ठाण्यामध्ये डीसीपी ट्रॅफिक म्हणून काम केलेलं आहे आणि अनेक ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे, तर त्यांचा अशा पद्धतीने तेलंगणात मृत्यू होणं हे नक्कीच दुःखद वेदनादायी आहे. विशाल.
धन्यवाद महेश या सगळ्या माहितीबद्दल. आता बघूयात, प्रशांत कोरटकर वापरत असलेली कार पोलिसांकडून जप्त करण्यात आली. याच मर्सिडीजने कोरटकर हा नागपूरहून चंद्रपूरला गेला होता आणि चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयाजवळच कार सोडून तो फरार झाला होता. या कारची दृश्य न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागली आहेत. ही आलिशान कार नंतर टो करून इतरत्र हलवण्यात आली, मात्र यामुळे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. कोरटकर पोलीस मुख्यालयाजवळ वावरत असताना चंद्रपूरचे पोलीस काय करत होते असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. प्रशांत कोरटकरनं चंद्रपूरवरून तेलंगणापर्यंत ज्या कारने प्रवास केला त्या कारची दृश्य न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेली आहेत. बघू शकतो, ही प्रशांत कोरटकरची तीच कार आहे. कोरटकरचा नेमका हा कारनामा कसा बघा. कोरटकर नागपूरमध्येच रोल्स रॉईसने फिरायचा.